नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघूया, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 57,666 क्विंटलची आवक सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये 2600 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 6700 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.